नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या या चॅनलवर समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्यावरील एक एक गोष्ट आपण पाहत आहोत. समर्थांनी खरोखर मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक सदोतीस. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालतो संकटी स्वामी तैसा, हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. चक्रवाक पक्षाशी संध्याकाळ होते आणि नदीच्या दुसऱ्या तीरावर चक्रवाक पक्षी झेप घेतो. दिवसभर चक्रवाक नर आणि मादी बरोबरच फिरत असतात. संध्याकाळी मात्र चक्रवाक वाट चुकतो आणि मग त्याच्या मादीला विरह सहन करावा लागतो. एका तीरावरून नर, दुसऱ्या तीरावरून मादी एकमेकांना साथ घालतात. हे कारुण्याचे काव्य संपते ते साहजिकच सूर्य उगवल्यावर. तेव्हा ते दोघे एकमेकांना पुन्हा भेटतात ते या सूर्याच्या मार्तंडाच्या प्रकाशामुळे. सूर्य ज्याप्रमाणे चक्रवाकाच्या विरहाच्या संकटात धावून येतो, तसे भक्त संकटात असताना भगवंत त्याला सोडवण्यासाठी धावून येतो, असे समर्थ या श्लोकात सांगतात. शेवटी या श्लोकाच्या चौथ्या चरणात भगवंत दासाची कधीही उपेक्षा करत नाही असे पुन्हा एकदा बजावतात. त्या संदर्भातलीच ही गोष्ट गोष्ट गजेंद्र मोक्षाची. श्रीमद भागवतातील ही प्रसिद्ध कथा आहे. गजेंद्र म्हणजे हत्ती याला मगरीच्या तोंड तावडीतून सोडवण्याचे काम नारायणाने म्हणजे विष्णूंनी केले आहे. त्या संदर्भातलीच ही गोष्ट. चला तर मग गोष्ट पाहूया. द्रविड देशातील इंद्रद्युम्न नावाचा राजा. राजा प्रजा अत्यंत सुखी समाधानी. इंद्रद्युम्न राजा विष्णूंचा भक्त होता. त्यांची भक्ती करताना तो राज्यकारभारही व्यवस्थित सांभाळत होता. परंतु राज्यकारभार सांभाळता सांभाळता थोडंसं विष्णुभक्तीकडे दुर्लक्ष होतं आहे असं त्याला वाटू लागलं आणि त्याने राज्याचं सारं व्यवस्थापन व्यवस्थित करून तो वनात जायला निघाला. त्याने ठरवलं की आपण वनात जाऊन तपश्चर्या करायची. खरोखर तापस्यवेश धा धारण करून त्याने तपश्चर्या करायची ठरवली आणि तो तपश्चर्येला बसला. सतत विष्णूंचं नामस्मरण करत त्याचं आयुष्य चाललेलं होतं. त्यातच एक दिवस अगस्त्य ऋषी त्या वनामध्ये आले. त्यांनी इंद्रद्युम्न राजाला बघितलं आणि त्यांना वाटलं की तो आगत स्वागत करेल, परंतु इंद्रद्युम्न राजा विष्णूंच्या भक्तीत इतका लीन होता की त्याने अगस्त्य ऋषी आल्याचं त्याला लक्षात आलं नाही आणि त्यांचं स्वागत करायला त्याला उशीर झाला. हे सगळं पाहून अगस्त्य ऋषी चिडले आणि म्हणाले की तू जडबुद्धी आहेस आणि तो जडबुद्धी असल्यामुळे तुला आत्ताच्या आत्ता जड अशा हत्तीची योनी प्राप्त होईल. त्याबरोबर इंद्रद्युम्न राजा हत्ती हत्तीच्या योनीत आला आणि त्यानंतर तो त्रिकुट पर्वतावर जाऊन राहिला. त्रिकुट पर्वतावर अनेक हत्ती आणि हत्तीनी यांच्या समवेत तो राहू लागला, आनंदाने विहार करू लागला. तो या सर्वांचा सरदार होता. त्यातच एक दिवस अचानक तो विहार करायला एका तलावात गेलेला असताना त्या तलावामध्ये एका मगरीने त्याचा पाय पकडला. त्याने खूप सोड पाय सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु मगर त्याला आत आत पाण्यात घेऊन चालली होती. अखेर अनेक दिवस ही झुंज चालली आणि त्यानंतर या गजेंद्राची शक्ती क्षीण होऊ लागली. एक दिवस अचानक असाच त्याला एकदम मागचा जन्म आठवला. पूर्वजन्मीची आठवण झाल्याबरोबर त्याच्या लक्षात आलं की तो सतत विष्णुभक्ती करत होता आणि त्याने विष्णूंचे स्मरण करायला, त्यांची प्रार्थना करायला सुरुवात केली की या संकटातून मला सोडवा. त्याबरोबर एका क्षणाचाही विलंब न लावता विष्णू प्रकट झाले. विष्णू गरुडावर प्रकट झाले आणि त्यांनी त्यांचे सुदर्शन मगरीवर टाकून मगरीचे तोंड फाडले. त्याबरोबर या गजेंद्राची सुटका झाली. नुसती गजेंद्राचीच सुटचा सुटका झाली नाही, तर मगरसुद्धा विष्णूंना शरण आली आणि त्यानंतर त्या मगरीचे एका गंधर्वात रूपांतर झाले. तो एक शापित गंधर्व होता. गंधर्व आपल्या वाटेने निघून गेला आणि गजेंद्राचीही एवढ्या मोठ्या संकटातून विष्णूंनी सुटका केली. अशा पद्धतीने खरोखर देव आपल्या भक्ताची संकटातून सुटका करतो. भक्ताने तात या गोष्टीचं तात्पर्य असं की भक्ताने आपल्या संकटकाळी भगवंताची आठवण केली की भगवंत क्षणाचाही विलंब न लावता त्याच्या मदतीला धावून येतात, शरणागताचे रक्षण करतात. खरोखर भगवंत आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही, हेच या गोष्टीवरून आपल्याला लक्षात येते. चला तर मग पुश पुढची गोष्ट घेऊन येऊया. तोपर्यंत धन्यवाद.